नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी, मतदार आणि इतर त्या ठिकाणी जे लोक येणार आहेत त्या केंद्रामध्ये, त्या केंद्रामध्ये कोणती काळजी घेतली पाहिजे आणि केंद्रा सभोवताली आपण कोणती काळजी घेतली पाहिजे, सामान्य मतदारांनी कोणती काळजी घेतली पाहिजे याची माहिती आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण पाहूया की मतदान केंद्र जे आहे किंवा मतदानाचा जो एरिया आहे तो अशा पद्धतीने त्या ठिकाणी असतो. हा या ठिकाणी जो एरिया आहे हा एरिया आहे त्या ठिकाणी जे आतलं पोलिंग स्टेशन आहे त्याचा, आणि हा जो एरिया तुम्ही इथं पाहताय तो आहे बाहेर मतदान ज्या केंद्रामध्ये होणार आहे त्याच्या बाहेरचा त्या ठिकाणी हे पोलिंग स्टेशनचा एरिया आहे. तर इथं आपण कोणती काळजी घेतली पाहिजे, कोणत्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत, कोणत्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत, याच्यामध्ये फक्त मतदान अधिकारीच नाही किंवा केंद्राध्यक्ष नाही तर इतरही त्या ठिकाणी जे सामान्य मतदार आहेत, सामान्य लोक आहेत यांनी कोणती काळजी घेतली पाहिजे, उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी यांनी कोणत्या गोष्टींची त्या ठिकाणी पाहणी केली पाहिजे, काळजी घेतली पाहिजे याची माहिती आपण पाहणार आहोत. ते अशा पद्धतीने हा जो एरिया आहे दोनशे मीटर आणि शंभर मीटर ही जी त्या ठिकाणी बाउंड्री दिलेली आहे ती फार महत्त्वाची आहे, ते आपण लक्षात घेणार आहोत. मित्रो, या ठिकाणी बघा केंद्राध्यक्ष व मतदान अधिकारी यांनी काय केलं पाहिजे किंवा यांना अनेक गोष्टी त्या ठिकाणी माहिती असणं गरजेचं असतं, त्या केंद्रामध्ये काय होतंय किंवा त्या केंद्राभोवती त्या ठिकाणी काय होतंय. तर या ठिकाणी एक अपेक्षित अशा प्रकारची जी गोष्ट आहे ती म्हणजे निपक्षपातीपणे आणि औचित्य पालन हे या ठिकाणी केंद्राध्यक्ष व इतर जे मतदान अधिकारी आहेत, मतदान अधिकारी एक, दोन आणि तीन यांनी केलं पाहिजे. निपक्षपातीपणे निवडणूक भयमुक्त वातावरणामध्ये आणि सगळ्यांना त्या ठिकाणी समान न्याय अशा पद्धतीने पार पडली पाहिजे, हे महत्त्वाचं काम किंवा महत्त्वाचं कर्तव्य हे या ठिकाणी केंद्राध्यक्ष आणि मतदान अधिकारी यांचं आहे. तर त्यानंतर या ठिकाणी जे समान वागणुकीचे तत्व आहे ते सगळ्यांना त्या ठिकाणी सारखी वागणूक देणं गरजेचं आहे. कोणी या पक्षाचा आहे किंवा या पार्टीचा आहे म्हणून त्याला विशेष वागणूक असं त्या ठिकाणी होता कामा नये, सगळ्यांना समान वागणूक त्या ठिकाणी दिली पाहिजे. मतदारांना, मतदान अधिकाऱ्यांना, केंद्राध्यक्षांनी आणि इतर त्या ठिकाणी जे मतदान प्रतिनिधी आहेत किंवा उमेदवारांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना सुद्धा आपण व्यवस्थित वागणूक त्या ठिकाणी दिली पाहिजे. यानंतर एक गोष्ट महत्त्वाची आहे की जे केंद्राध्यक्ष किंवा मतदान अधिकारी आहेत त्यांनी टाळली पाहिजे, कोणाशीही जवळीक करता कामा नये, तेवढ्यापुरतंच त्या ठिकाणी जो संबंध आहे तो आपण प्रस्थापित केला पाहिजे आणि आपलं जे कर्तव्य आहे किंवा जे काम आहे त्याला आपण प्राधान्य दिलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपलं त्या ठिकाणी एकूणच वर्तन असणं गरजेचं आहे. म्हणून कोणाशीही त्या ठिकाणी जवळीक आपण करायची नाही. मत केंद्राध्यक्ष आणि मतदान अधिकारी यांनी ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. न्यायरीतीने निर्णय, एखादं प्रकरण जर उद्भवलं किंवा एखाद्या वेळेस त्या ठिकाणी काही समस्या उद्भवली तर त्यामध्ये न्यायरीतीनं त्या ठिकाणी आपण त्या प्रकरणाची, त्या समस्येची हाताळणी करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये केंद्राध्यक्षाची भूमिका फार महत्त्वाची आहे, परंतु त्याचबरोबर इतर जे मतदान अधिकारी आहेत त्यांनी सुद्धा केंद्राध्यक्ष जो आहे त्यांना सपोर्ट केला पाहिजे, त्यांना त्या ठिकाणी त्या पद्धतीनं वागण्यासाठी तशा पद्धतीनं विनंती केली पाहिजे आणि एकंदरीतच जे वातावरण आहे ते न्यायपूर्ण राहील याची आपण काळजी घेतली पाहिजे. हे सर्वांनीच त्या ठिकाणी केंद्राध्यक्षच नाही तर इतरही मतदान अधिकारी जे आहेत त्यांनी हे सगळं त्या ठिकाणी केलं पाहिजे किंवा हाताळलं पाहिजे. परंतु मुख्य त्या केंद्राचा किंवा त्या बूथचा किंवा त्या सेंटरचा जो आहे तो केंद्राध्यक्ष आहे, म्हणून जास्तीची जबाबदारी जी आहे ती केंद्राध्यक्षावरती त्या ठिकाणी असते. आणि मित्र अजून याच्यामध्ये एक महत्त्वाची जी गोष्ट आहे की हे जे कर्तव्यावर आपण आहोत, मतदान अधिकारी एक दोन तीन आणि केंद्राध्यक्ष यांच्या कामामध्ये किंवा कर्तव्यामध्ये चूक होता कामा नये, हे सगळं आपल्याला जे निदेश पुस्तिका आहे त्याच्यामध्ये दिलेलं आहे. असं जर त्या ठिकाणी कर्तव्याचा भंग कुठं झाला असेल तर या ठिकाणी तो दखलपात्र गुन्हा गृहीत धरला जातो आणि अधिनियम जो लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एकावन्न आहे त्याच्या कलम एकशे चौतीस अंतर्गत दखलपात्र गुन्हा देखील तो त्या ठिकाणी गृहीत धरला जातो. तर अशा पद्धतीने आपल्याला जी वागणूक आहे, आपलं जे वर्तन आहे ते संयमित ठेवणं गरजेचं असतं आणि शांत डोक्यानं त्या ठिकाणी निर्णय घेणं सुद्धा गरजेचं असतं. आपल्या कुठल्याही कर्तव्यामध्ये चूक होता कामा नये, त्यासाठी आपण जे प्रशिक्षण घेत असतो त्या प्रशिक्षणामध्ये चांगल्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी आपण समजावून घेणं गरजेचं असतं. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्यानंतर मित्र हो, केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी, मतदार, उमेदवारांचे प्रतिनिधी, उमेदवार यांनी कोणती काळजी त्या ठिकाणी घेतली पाहिजे किंवा कोणत्या गोष्टी त्या ठिकाणी केल्या पाहिजे, टाळल्या पाहिजे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे, आता हे त्या ठिकाणी मतदान केंद्र आहे, तर या मतदान केंद्राला त्या ठिकाणी शंभर मीटरचा जो मार्किंग आहे ती केलेली असते आणि दोनशे मीटरची अशा दोन प्रकारच्या मार्किंग असतात. तर याच्यामध्ये प्रचारास बंदी आहे. शंभर मीटरच्या आत कोणीही कुठलाही प्रचार त्या ठिकाणी करू शकत नाही. शांततेनं मतदान पार पाडणं हे फार महत्त्वाचं असतं आणि ते पार पाडलं पाहिजे याची काळजी सगळ्यांनीच घेणं गरजेचं असते. फक्त तिथं असलेले मतदान अधिकारी किंवा केंद्राध्यक्ष नाही तर इतर जे मतदार आहेत, प्रतिनिधी आहेत किंवा उमेदवारांचे प्रतिनिधी आहेत यांनी सुद्धा ती काळजी घेणं गरजेचं असतं. म्हणून ह्या गोष्टी त्यांना माहिती असणं गरजेचं आहे. याच्यामध्ये जर अशा प्रकारचं कुठलंही कृत्य आढळलं तर तो लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एकावन्न कलम एकशे तीस मध्ये गुन्हा त्या ठिकाणी गृहीत धरला जातो आणि वॉरंटशिवाय अशा व्यक्तीला त्या ठिकाणी अटक करता येते, हे त्याच्यामध्ये प्रोव्हिजन दिलेलं आहे. हे सगळ्यांना माहिती असणं गरजेचं असतं. त्यानंतर याची जी त्या ठिकाणी नोंद करायची आहे ती जोडपत्र एक केंद्राध्यक्षाला दिलेलं आहे, त्याच्यामध्ये याची नोंद त्या ठिकाणी होत असते. त्यानंतर दुसरं महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये आहे की दोनशे मीटरची एक पुन्हा बाउंड्री असते आणि त्या बाउंड्रीच्या बाहेर जो उमेदवार आहे त्याचा मंडप किंवा त्याचं जे बूथ आहे, ज्याला आपण असिस्टन्स बूथ म्हणतो, तो त्या ठिकाणी टाकू शकतो. परंतु तिथेही कुठल्याही प्रकारचे फोटो वगैरे आपल्याला लावता येत नाही. फक्त त्या ठिकाणी काय आहे, त्याला त्या प्रतिनिधीचं किंवा त्या उमेदवाराचं मंडप किंवा एक स्थळ असं गृहीत धरल्या जातं, तिथं कुठलाही प्रचार देखील करता येत नाही. म्हणून हे कुठं आहे हे बूथ किंवा हे मंडप, तर दोनशे मीटरच्या बाहेर, याची काळजी सर्वांनी म्हणजे केंद्राध्यक्ष आणि मतदान अधिकारी जे आहेत त्यांनी घेणं गरजेचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये अजून महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या आहेत या सगळ्यांसाठीच आहेत.
तर ते आहेत गैरशिस्त वर्तन, हे फार महत्त्वाचं किंवा गंभीर अशा प्रकारचा गुन्हा गृहीत धरला जातो. लोकप्रतिनिधित्व कायदा एकोणीसशे एकावन्न कलम एकशे एकतीस एक जोडपत्रामध्ये त्याची त्याचा उल्लेख त्या ठिकाणी करावा लागतो किंवा ते भरावं लागतं. तर गैरशिस्त वर्तन तिथं करता येत नाही. सामान्य मतदारांना देखील उमेदवारांचे प्रतिनिधी असतील किंवा कुणालाही त्या ठिकाणी जे गैरशिस्त आहे ते वर्तन करता येत नाही. शांततापूर्ण मार्गाने निवडणूक पार पाडणं गरजेचं असतं आणि तशाच प्रकारचं वर्तन हे सामान्यांचं देखील असलं पाहिजे. त्याच्यामध्ये पुढं जर एखादा अशा प्रकारचं गैरवर्तणूक करत असेल तर त्याला घालून देण्याचं काम हे केंद्राध्यक्षाला करावं लागतं. तिथं त्याला थांबू द्यायचं नाही. तो जर शिस्त बिघडवीत असेल, त्या ठिकाणी शिस्तीमध्ये कुठलाही अडथळा आणत असेल तर अशा व्यक्तीला आपल्याला मतदानाशिवाय बाहेर पाठवता येते. त्याला मतदान न करू देण्याचा अधिकार हा केंद्राध्यक्षाला त्या ठिकाणी असतो. तसं रिपोर्ट त्या ठिकाणी तो करू शकतो. म्हणून अजून याच्यामध्ये काय आहे, एकोणीसशे एकावन्न जो अधिनियम आहे त्याच्यामध्ये कलम एकशे बत्तीस जोडपत्र एक मध्ये ही माहिती त्या ठिकाणी लिहावी लागते. तर प्रत्येक गोष्टीसाठी अशा प्रकारचं जर वर्तन असेल तर लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एकावन्न याची वेगवेगळी जी कलमं आहेत एकशे तीस, एकशे एकतीस, बत्तीस, तेहतीस, तर याच्या अंतर्गत वेगवेगळ्या प्रकारे कारवाई देखील त्या व्यक्तीवरती करता येते. म्हणून हे सामान्यांनी सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. तिथं कुठलाही गोंधळ होता कामा नये. अजून याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे की मतदानाची गुप्तता पाळणं फार आवश्यक आहे. म्हणजे ही गुप्तता केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी, मतदार, मत त्या ठिकाणी आलेले प्रतिनिधी या सर्वांनी पाळणं गरजेचं आहे. तिथल्या कुठल्याही गुप्ततेचा भंग होणार नाही याची देखील काळजी सर्वांनी घेणं गरजेचं आहे. केंद्राध्यक्षाला सुद्धा मतदान त्या ठिकाणी पाहता येत नाही, ती व्यक्ती कोणाला करत आहे किंवा कुठल्याही अधिकाऱ्याला पाहता येत नाही, कुठल्याही प्रतिनिधीला किंवा उमेदवाराला ते मतदान पाहता येत नाही. आणि मतदाराला देखील बाहेर येऊन मी याला मतदान केलं किंवा अशा पद्धतीने मतदान केलं हे सुद्धा सांगता येत नसतं किंवा ते सांगितलं नाही पाहिजे, कारण मतदानाची गुप्तता ही महत्त्वाची आहे. जर गुप्तता पाळत नसतील तर त्याला गैरवर्तन किंवा गैरशिस्त हे समजण्यात येतं. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे आणि त्यानुसार कारवाई देखील होऊ शकते. त्यानंतर मित्र याच्यामध्ये अजून महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत ज्या केंद्राध्यक्ष किंवा जे अधिकारी आहेत त्यांना माहिती असणं गरजेचं आहे, सामान्यांना सुद्धा त्या माहिती असणं गरजेचं आहे. एखाद्या उमेदवाराला वाहने जी आहे ती भाड्याने त्या ठिकाणी घेता येत नाही. त्या काळामध्ये मतदारांना ने आण करण्यासाठी कुठल्याही वाहनाचा वापर त्या ठिकाणी तो करू शकत नाही, तो कायद्यानं त्या ठिकाणी गुन्हा समजण्यात येतो किंवा ते बेकायदेशीर आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट आहे, सर्वांसाठीच ही आपल्याला माहिती असलं पाहिजे की कुठलंही साहित्य हे बाहेर नेता येत नाही किंवा बाहेरचं साहित्य आतमध्ये त्या ठिकाणी आणता येत नाही केंद्रामध्ये, याची काळजी घेणं गरजेचं आहे. हे केंद्राध्यक्षाला सुद्धा हे अधिनियम जे आहेत एकोणीसशे एकावन्न हे माहिती असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्याचं कलम एकसष्ट अ, त्यानंतर एकशे पस्तीस व एकशे पस्तीस क नुसार हा गुन्हा गृहीत धरला जातो. अनेक प्रकारचं साहित्य त्या ठिकाणी असतं. एकशे ऐंशी जे पॉईंट्स आहेत किंवा जी सूची आहे ती दिलेली असते आणि तेवढ्या प्रकारचं साहित्य त्या ठिकाणी असतं. तर हे कुठलंही साहित्य मतदाराला किंवा कोणालाही मतदान केंद्राच्या बाहेर आणता येत नाही, तो त्या ठिकाणी गुन्हा गृहीत धरला जातो. त्यानंतर पुढची महत्त्वाची जी गोष्ट आहे ती आहे की कुठलंही हत्यार जे आहे ते मतदान केंद्रामध्ये त्या ठिकाणी घेऊन जाता येत नाही, त्याला त्या ठिकाणी प्रतिबंध आहे आणि हे कलम एकशे चौतीस ख एकोणीसशे एकावन्नचं सांगतं आणि त्यानुसार तो गुन्हा आहे. कुठलंही शस्त्र त्या ठिकाणी त्या शंभर मीटरच्या आवारामध्ये आणता येत नाही, तो गुन्हा गृहीत धरला जातो. हे सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रो याच्यामध्ये अजून महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या म्हणजे फोन. आता आपल्या सगळ्यांकडे अँड्रॉइड फोन म्हणा किंवा स्मार्ट वॉच, घड्याळ वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी असतात. म्हणून ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी त्या केंद्रामध्ये घेऊन जाता येत नाहीत, याच्यावरती बंदी आहे. मतदाराला देखील त्या ठिकाणी हा फोनमध्ये नेता येत नाही, हे आपल्या सामान्य मतदाराला माहिती असणं गरजेचं आहे. कुठलीही वस्तू आपण मध्ये घेऊन जाऊ नये. त्याच्यामध्ये ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत, सेलफोन असेल, स्मार्ट घड्याळ असेल, कॉर्डलेस फोन असेल किंवा वायरलेस संच असेल इत्यादी व वस्तू किंवा इत्यादी जी उपकरणं आहेत ती वापरता येत नाहीत, ती मध्ये नेता येत नाही. त्यानंतर हे जे याचं चित्रीकरण देखील आपल्याला करता येत नाही किंवा एखादा मतदार गेला आणि तो फोटो काढत असेल असं काढता येत नाही, तो कायद्यानं गुन्हा आहे, ते गैरशिस्त किंवा शिस्तीचा भंग समजण्यात येतं. म्हणून ही गोष्ट आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. मग फोन कोणाला वापरता येतो, तर जर केंद्राध्यक्ष आहेत त्यांना त्या ठिकाणी कम्युनिकेशनसाठी फोन हा वापरता येतो आणि तो देखील सायलेंटवरती त्या ठिकाणी वापरणं गरजेचं आहे. इतर जे मतदान अधिकारी आहेत त्यांना फोन वापरायची परवानगी नाही किंवा त्यांनी फोन वापरू नये. जो फोन वापरणार आहे किंवा जो मोबाईल वापरणार आहे तो आहे केंद्राध्यक्ष, कारण कम्युनिकेशन हे महत्त्वाचं आहे. त्याला दोन दर दोन तासाला आकडेवारी द्यावी लागते. ह्या सगळ्या गोष्टींसाठी किंवा कुठलंही प्रकरण उद्भवलं तर त्याला निस्तरण्यासाठी फोन वापरण्याची परवानगी ही केंद्राध्यक्षांना त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे, परंतु तो सायलेंटवरती असला पाहिजे. परंतु केंद्राध्यक्षाला देखील कुठलेही फोटो काढता येत नाहीत, चित्रीकरण करता येत नाही. जर एखादं केंद्र हे सेन्सिटिव्ह असेल तर त्या ठिकाणी निवडणूक आयोगानं जे नेमून दिलेलं वेबकास्टिंग आहे तेच त्या ठिकाणी करता येतं किंवा निवडणूक आयोगानं नेमून दिलेले जे व्हिडिओग्राफर आहेत, आर ओनं नेमून दिलेले किंवा ए आर ओनं नेमून दिलेले व्हिडिओग्राफर आहेत तेच त्या ठिकाणी चित्रीकरण करू शकतात. चित्रीकरण देखील हे त्या जे मध्ये बूथ आहे जिथं आपण मतदान करणार आहोत, बॅलेट युनिट आहे, त्याचं करता येत नाही, त्याच्या बाहेरचं चित्रीकरण त्या ठिकाणी करता येतं. तर ह्या अनेक गोष्टी ज्या आहेत ह्या आपल्याला माहिती नसतात, ह्या आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आणि मित्रो, मला वाटतं की केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी आणि सामान्य मतदार जे आहेत त्यांना ह्या गोष्टी कळणं गरजेचं आहे. तर याच्यातून अनेक गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला समजल्या असतील. जर काही तुम्हाला याच्यामध्ये प्रश्न असतील तर ते प्रश्न तुम्ही विचारू शकता, त्याची उत्तरं आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.